नमस्कार बे पोट्यो, आज बिहारचा रिझल्ट लागला. बिहारच्या रिझल्टवर उद्या आपण व्हिडिओ घेणार आहे. पण आज आपल्या या Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ दिल्ली अटॅक झाला आणि त्याच्यात जवळपास 10 ते 15 लोक मृत्युमुखी पडले. आता हा जो अटॅक झाला आणि एवढ्या खतरनाक एरियात झाला जिथं हाय टाईट सिक्युरिटी असते, लाल किल्ल्याचा एरिया, जहाँ पंछी भी पर नहीं मार सकता, अशा ठिकाणी आतंकवादी 200-250 किलो RDX घेऊन येते आणि तिथं बॉम्बलास्ट करून आपल्या लोकांचा जीव घेते. याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाही. दिल्लीत अटॅक या देशाच्या संसदेवर झाला होता, तेव्हा देशाचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी होते. दिल्लीत अटॅक झाला, ठीक आहे, मोदी पंतप्रधान आहे, 56 इंच सीना आहे म्हणते आणि देश सुरक्षित हातों में आहे म्हणते. ह्या सुरक्षित हातात देश आहे का असा माझा प्रश्न आहे. या देशाची इंटेलिजन्स ब्युरो, या देशाची NIA आणि या देशाची रॉ, रिसर्च अँड अनालिसिस विंग, ह्या देशाच्या गुप्तहेर संघटना आहे आणि अजित डोवाल त्याचे हेड आहे, भारताच्या पंतप्रधानाचे सुरक्षा सल्लागार आहे. हे का झोपून राहते का, ह्या माझा प्रश्न आहे. मी देशाच्या सुरक्षतेवर प्रश्न निर्माण करून नाही राहिलो, पण माझ्या देशाच्या लोकांचे जीव चालले आणि हे जीव जात असताना हे जेव्हा म्हणते का राष्ट्रप्रथम, तर मोदीले राष्ट्रप्रथम गीतमशी काही लेणं देणं नाही. माय म्हणणं आहे का या दिल्लीमध्ये कुठून आलं 250 किलो RDX एवढे नॅशनल हायवे पार करून, आणि तो आतंकवादी 3 तास गाडीत थांबून राहते, स्वतःला उडून घेते. कुठं गेली व्यवस्था दिल्लीची? आणि दिल्ली हे NCR आहे, नॅशनल कॅपिटल रिजन आहे, राजधानीचं शहर आहे, आणि तिथं एखादा आतंकवादी येऊन बॉम्बस्फोट करते आणि देशाचा पंतप्रधान संध्याकाळी भूटानच्या दौऱ्यावर जाते. तुम्ही मरा, चुलीत जा, काही लेणं देणं नाही देशाच्या पंतप्रधानाले. भूटानचा पंतप्रधान ठीक आहे ना, बोलावलं होतं म्हणून मी गेलो, त्याचा जन्मदिवस होता. भाऊ इथं लोक मरून राहिले, तुम्ही हा दौरा कॅन्सल करू शकत होते. मग मला माहित पडलं का मोदीनं दौरा कॅन्सल काऊन केला. हे जे आहे ना, हे मोदी अमित शाह, हे अमित शाह देशाचे गृहमंत्री आहे, यानं जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यायला पाहिजे. या देशात ठीक आहे 2008 मुंबईत हल्ला झाला तेव्हा शिवराज सिंग पाटील या देशाचे गृहमंत्री होते, जबाबदारी घेऊन राजीनामा दिला. समजलं का? जबाबदारी स्वीकारून राजीनामा नाही दिला. तुम्ही तर रेल्वेचे ऍक्सिडेंट होते, ठीक आहे, रेल्वेचे ऍक्सिडेंट होते, या महाराष्ट्रात भ्रष्टाचार बाहेर निघते, राजीनामा नाही देत.
ठीक आहे, राजीनामा नाही देत म्हटलं महसूल मंत्री, समजलं का? इथं रेल्वेचा ऍक्सिडेंट होते, रेल्वे मिनिस्टर राजीनामा नाही देत. हा इथं ठीक आहे, देशाच्या सुरक्षतेला धोका निर्माण झाला, पेहलगाम हल्ला झाला, हा पुलवामा हल्ला झाला, उरी हल्ला झाला, कोणाच्या काळात? बीजेपीच्या काळात. पठाणकोट हमला झाला. हा म्हणजे लाज शरम इकली आहे का तुम्ही? तुमच्या हातात देश सुरक्षित नाही आहे हे आम्हाला कोण चुकलं? ठीक आहे, हे आतंकवाद्यापाशी कुठून आला RDX? कुठून आले हे 4-4 डॉक्टर आतंकवादी? मग कुठं सरकारच्या एजन्सी का करत होत्या याच्यावर आमचा प्रश्न आहे. मान्य आहे हे आतंकवादी, ठीक आहे, इथून आले तिथून आले, अरे पण ठीक आहे, मोठा मीडिया सांगते का मोठा हमला वाचला, अरे मोठा हमला वाचला पण हे 15 लोक मेले ना, याच्या जीवाचं काही लेणं देणं नाही का देशातल्या लोकायले, देशातल्या जनतेले या सरकारले? आणि हे मोदी साहेब ठीक आहे, हे इथं सामान्य लोकांचे जीव गेले, तुमच्या घरचे नाही गेले, अमित शहाच्या घरचे नाही गेले. रस्त्यावर फिरणारे लोक सामान्य आहे, तुम्ही हाय टाईट सिक्युरिटी मध्ये फिरता. हा या देशाचे 44 जवान शहीद झाले. हा हे आतंकवादी होय, हे आतंकवादी डॉक्टर आतंकवादी याच्यापाशी RDX कुठून येऊन राहिलं? कुठून येऊन राहिलं पोटॅशियम नायट्रेट बॉम्ब फोडासाठी? कुठून याच्यापाशी बॉम्ब फोडाची टेक्निक येऊन राहिली? हे कुठं ट्रेनिंग घ्यायला गेलते? तेव्हा भारताची एजन्स्या ह्या काय करत होत्या? एजन्सीत प्रत्येक अधिकारी याच्यावर आमचा विश्वास आहे, पण आमचा विश्वास ठीक आहे, आमचा विश्वास कुठंतरी तडा जाऊन राहिला, कारण सामान्य लोकांचे जीव चालले आणि चढा एक वेळा नाही गेला. बरं तुम्हाला सांगतो, या देशात पुलवामा हल्ला झाला ना, 44 जवान शहीद झाले. जम्मू काश्मीरचे ठीक आहे गव्हर्नर का म्हणे का ह्या हमला घातक आहे, याच्यात आपली चुकी आहे, तर पंतप्रधानानं मला म्हणलं म्हणते का तुम्ही चुप राहा. अजित डोवालचा मला फोन आला म्हणते का तुम्ही चुप राहा. अरे तो माणूस सांगून राहिला जम्मू काश्मीरचा गव्हर्नर का आपल्या चुकीमुळे मेले. तर हे अंगावर का घेईन इलेक्शनले त्याच्यात कॅम्पेन मध्ये लोकांना सांगितलं का जवान जवान शहीद झाले 44, त्याच्यावर मतं द्या आम्हाला, असे यायच्या बाईट आहे. आणि ज्या दिवशी पुलवामा हल्ला झाला या देशाचे 44 जवान असे चिंदड्या चिंदड्या ऊन हुल्ले, तर आमचा बापू ह्या शेरगिल सोबत ठीक आहे, ह्या शेरगिल सोबत जिम कार्बेट अभयारण्यात शूटिंग करत होता. 3:15 वाजता हल्ला झाला असताना पंतप्रधानाला खबर नसत गेली का? देशाचा पंतप्रधान होता, गेली खबर. 5:30 वाजेपर्यंत बापूसाहेब या शूटिंग करत होता. तुम्ही मेले का वाचले का, तुमच्या चिंदड्या झाल्या का तुमच्या शरीराच्या? बापूले काही लेनदेन नाही. ठीक आहे, भाड में जाय जनता अपना काम बनता असा पंतप्रधान आहे. म्हणते मग कराय मास्तर टीका करते. अबे टीका नाही करत का? आता बापू या देशात दिल्लीले हमला झाला, दिल्लीले हमला झाला त्या कुठं भूटानच्या दौऱ्यावर.
अरे एखाद्या पंतप्रधानानं कॅन्सल केला असता. मनमोहन सिंगानं सगळे कार्यक्रम कॅन्सल केले होते, मुंबईत हल्ला झाला. हल्ला कोणाच्याही काळात होते, ठीक आहे, पण जबाबदारी स्वीकारणं गरजेचं आहे. तुम्ही जबाबदारी स्वीकारून राजीनामे बी नाही देत. दुसरा गृहमंत्री नेमा, आम्हाला विश्वास नाही राहिला, आम्हाला मोदीवर विश्वास नाही राहिला. काहून? ह्या मोदी इथं गेला, तिथं गेल्यावर ठीक आहे सांगते नेपाळच्या ठीक आहे राजाचा वाढदिवस होता. अरे राजाच्या वाढदिवसाला गेले तुम्ही, राजाच्या वाढदिवसाला तुम्हाला जायचं नव्हतं, तुम्हाला तुमचा सोबती जो आहे अदानी, त्याले 570 मेगावॉटचा हायड्रो पॉवर प्लांट ची डील करून द्यायची होती. मोदी गेले, मोदीनं तिथं हायड्रो पॉवर प्लांटचं पायाभरणीचं उद्घाटन केलं आणि तो पॉवर प्लांट कोणाला भेटला माहित आहे? अदानीले भेटला. हे तिचे फोटो आहे, ठीक आहे, हे तिचे फोटो आहे तुम्हाला जे दिसून राहिले. आणि इथं पाहता, ठीक आहे, हे डील आहे दुसऱ्या दिवसची. मोदी वापस आला, त्याच्या दुसऱ्या दिवशी अदानी तिथं, अदानीनं डील केली हायड्रो पॉवर प्लांटची नेपाळमध्ये, ठीक आहे, 6,000 करोड रुपयाचा पॉवर प्लांटची डील झाली भूटान गव्हर्नमेंट सोबत. तुमच्या जीवाशी काही लेणं देणं नाही बे. तुम्ही मरा ना साले, किडे माकुडे आहे तुम्ही त्याच्यासाठी. हा, हे जे आतंकवादी आहे, आतंकवादाला कोणताही धर्म नसते. ह्या आतंकवाद्याला पहिले काऊन नाही पकडलं? कुठून आले? पहलगामले हल्ला करते, धर्म विचारू विचारू मारते, अजून आतंकवादी सापडला नाही. हा देशाचा गृहमंत्री म्हणते त्याले मारला ऑपरेशन महादेव मध्ये. कोवा झाला ऑपरेशन महादेव, कुठं मारला, का मारला, काय अतापता नाही, काही बी सांगून द्यायचं देशाच्या संसदेत. मग यायले काऊन नाही मारले पहिलेच? म्हणजे हमला होऊ द्यायचा. बरं, हे देश सुरक्षित हातो मी आहे म्हणते ना, यायच्या काळात हमला, ठीक आहे, यायच्या काळात हमले किती झाले? उरी हल्ला, पठाणकोट हल्ला, हा अमरनाथ हल्ला, ठीक आहे, त्याच्यानंतर पहलगाम हल्ला, ठीक आहे, पुलवामा हल्ला, 44 जवान शहीद झाले, हा दिल्ली हल्ला. मग देश सुरक्षित हातो मी आहे खरंच आहे का? तुम्ही विचार करा, ठीक आहे. आता मला सांगा, ठीक आहे, आता ह्या महाराष्ट्रात हल्ला झाला होता, ठीक आहे, आर.आर. आबा पाटील, ठीक आहे, गृहमंत्री होते, ठीक आहे, विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, हा राजीनामा द्यायला लागला होता, राजीनामा, ठीक आहे. हे शिंदे साहेब त्याच दिवशी, ठीक आहे, तिथं लगेच अटॅक झाला बरोबर, ठीक आहे, हॉस्पिटलमध्ये लोकांच्या भेटीले. हे बा, ह्या पठाणकोट हल्ला, उरी हल्ला, हा भारताच्या लष्करी तयार हल्ला केला आणि मोदी सरकारनं आमचं लष्करी तळ कसं उडवलं हे पाहासाठी पाकिस्तानच्या डेलिगेट्सले बोलावलं. काय ये आमचं पाय, आमचं लष्करी तळ कुठं पाय, त्यानं फोटो मोटो काढून दिले पुन्हा हमला करासाठी. डबल हमला झाला होता. सांगा कितीची वय? अबे पर देशातल्या डेलिगेटले बोलवत असते का ते आपल्या देशात? त्यानं हमला केला आणि तुम्ही त्यालेच बोलावून राहिले, म्हणजे चोरालेच तुम्ही कमिटी नेमून बोलावून राहिले का आमच्या इथं पाहिले या आ बैल मेरे को मार.
हा, अरे आमच्या देशाच्या लोकांचे जीव चालले भाऊ. ठीक आहे, तुम्हाला देश सुरक्षित ठेवासाठी निवडून दिलं, तुम्हाला जगभर फिरायला नाही दिलं. मला तर वाटते या देशाचं म्हणजे वाटते मला एकही असा देश राहिला नसन का जिथं मोदी फिरला नसन. भारतातला कोणता कांडा तिथं, ठीक आहे, लक्षद्वीप अंदमानले बी फिरायला गेलता या. हो, फिर गव्हर्नमेंटचा लोकांचाच पैसा आहे. 300 कोटीची गाडी घे, ठीक आहे, 8000 कोटीचं विमान घे, हा चष्मा घे महागाचा फॉरेनचा, घड्याळ पाय किती रुपयाचे आहे, पेन पाय 1.5 लाखाचा पेन आहे मोदीचा, कधी भेटलंच नसन पाहिले, आता घे शौक करून लोकांच्या पैशात. हा ठीक आहे, ह्या पहलगाम हल्ला धर्म विचारू विचारू मारलं, आतंकवादी सापडला नाही, कुठून आला, का आला, पळून गेला का आहे का नाही, काय आता बघा, कोणाला मारलं म्हणते ऑपरेशन महादेव मध्ये. ठीक आहे, अमित शहाला माहित. हा पुलवामा हल्ला, अरे ठीक आहे, अरे हे बाई तिथं आपल्या नवऱ्याच्या समोर, हिच्या डोळ्याच्या समोर मारलं नवऱ्याले पहलगामले. हा पुलवामात लोकांचे, ठीक आहे, म्हणजे या देशाच्या सैनिकाचे तुकडे भेटले नाही, एवढं RDX आलं कुठून? 2.5 लाख CRPF चे जवान आहे, हा इंडियन आर्मीचे जवान आहे, कुठून आलं नॅशनल हायवे? आणि ते आलं तर आलं, तिथं जो पुलवामाचा DYSP होता देवेंद्र सिंग, तो तिथून 3 महिन्यांना आतंकवाद्यासोबत AK-47 rocket launcher घेऊन सापडला. मग प्रश्न नाही विचारणार. जर देशाची व्यवस्था अशी विकल्या जात असन आणि मोदी म्हणते राष्ट्र, काय राष्ट्रप्रथम नाही, अदानी प्रथम, अंबानी प्रथम, ठीक आहे, याचा फायदा, तुम्ही मरा तुकडे व्हा. इथं देशावर हमला झाला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भूटानले पळते पंतप्रधान, त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी येऊन लोकायले भेटायला जाते. त्याच्यात बी मी एक व्हिडिओ पाहिला का पंतप्रधान ज्या माणसाला भेटायला गेला त्याला हाताला बँडेज होतं, त्याच्यानंतर रेखा गुप्ता गेली, त्याच्या हाताचं बँडेज गायब झालं. साले किती डुप्लिकेटपणा करा रे बाबा. हा लोकायले जबरदस्तीनं बँडेज बांधून द्यायचं, त्याचा हात मोडला नाही तरी. अरे सुधरा थोडेसे, या देशात ठीक आहे वाईट अवस्था आहे. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया सुद्धा विकत घेऊन टाकलं त्या बिहारच्या इलेक्शनमध्ये, ठीक आहे, लोकायले विश्वास नाही, चिठ्ठ्या बाहेर आल्या VVPAT मधल्या, असं कसं होऊ शकते? चिठ्ठ्या बाहेर कचऱ्यात फेकून दिल्या. सालं इतकं या देशात लोकशाही पुरी विकल्या गेली का? करायचं का? जर अराजकता माजली तर पॅन्ट नेसता नेसता तुम्हाला रस्त्यातच होईल, पॅन्टात नाही हागवून लावण लोक तर काहीच नाही, कारण एका लिमिट पर्यंत लोक ऐकून घेईन. त्याच्यानंतर हे पहा 44 जवान शहीद झाले होते आपले, 44. ह्या बापू ठीक आहे, मॅन वर्सेस वाईल्ड या कार्यक्रमामध्ये त्या शेरगिल सोबत शूटिंग करून राहिला होता जिम कार्बेट अभयारण्यात, आणि शहीद झाल्यावर पाया लागाले, ते लाज नाही आले जराशी. ठीक आहे, हे जवान शहीद झाले उरी हल्ल्यात, हे उरी हल्ल्यात झाले, पुलवामा हल्ल्यात 44 झाले, पठाण ठीक आहे, त्याच्यानंतर ठीक आहे पुलवामा हल्ल्यात झाले.
किती लोकांचे जीव द्यायचे अजून? ठीक आहे, भारताच्या गुप्तहेर संघटना ज्या आहे त्या याच्यावर लक्ष ठेवासाठी आहे. मग कुठं आपण फेल पडून राहिलो का? तर जबाबदारी घ्यायला बी तयार नाही ना. माय म्हणणं काय का हल्ले होतात तर तुम्ही जबाबदारी तर घ्या, रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला तयार नाही. मी नाही त्यातली कडी लावा आतली, म्हणजे ठीक आहे, आम्ही त्याच्यावर बोलायला तयार नाही, पत्रकार परिषद घ्यायला तयार नाही, ठीक आहे, हमला कोण केला का केला सांगायला तयार नाही, हा कुठून आला RDX हे बी सांगायला तयार नाही, कमिटी नेमायला बी तयार नाही. हा पुलवामा हल्ला झाला, एक साधी कमिटी नाही नेमली, कुठून आला RDX? एवढा RDX घेऊन ह्या गाड्या आल्या कशा? आपण ठीक आहे एवढं मोठं सैनिक पाठवलं कोण बसनं, आपण त्याला विमानाची सेवा करून नाही दिली जर एवढी रिस्क होती तर. ह्या साऱ्या गोष्टी प्रश्नचिन्हित आहे. म्हणून जो दिल्लीचा हल्ला झाला, ठीक आहे, ह्या हल्ला कसा झाला, कुठून आलं हे RDX? ठीक आहे, अजून म्हणजे मीडियावाल्यांना सुद्धा डोळे उघडे ठेवा थोडेसे. तुम्ही तर एवढे बदमाश आहे झाले हो का जिवंत माणसाले मारून टाकता, हा धर्मेंद्राले मारून टाकलं तुम्ही जिवंतपणे. थोडेसे मीडियावाले बी सुधरा, ठीक आहे, थोडेफार मीडियावाले जिवंत आहे म्हणून बरं आहे या देशाचं, नाही तर आता पुरा देशच इकला म्हणून समजा. ठीक आहे, जर असे हमले होत राहिले तर तुम्ही काही या देशात सुरक्षित नाही, म्हणून चांगले चांगले पैसेवाले लोक फॉरेनमध्ये पळत आहे, हे लक्षात घ्या, समजलं का? हो, फॉरेनमध्ये विराट कोहली सारखे लोक चालले देश सोडून, आणि तुम्ही राहा इथं, तुमच्यापाशी नाही आहे देश सोडून जायची सोय, तुम्ही मरा इथं, ठीक आहे, असंच होणार आहे. म्हणून हे थोडंसं बोलणं शिका व्यवस्थेच्या विरोधात, नाही तर गुलाम म्हणून जगा लागन असं मला वाटते. आजच्या दिवशी इथंच थांबतो. दिल्लीचा जो हल्ला आहे तिथे ज्या लोकांचे जीव गेले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या देशातली जनता एक देश सुरक्षित हातात देईन अशी अपेक्षा व्यक्त करतो. कारण हे काही जिम्मेदारी घ्यायला तयार नाही, म्हणजे मानायला तयार नाही का आमच्या काय हमला झाला, ठीक आहे, हे दुसऱ्यावरच नाव बोटं ठेवायला तयार आहे, पण रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला अजिबात तयार नाही. या देशात अनेक लोकांना हमले झाले, इवन रेल्वेचा जरी दुर्घटना झाली तर रेल्वे मिनिस्टर राजीनामा देत होते. भाऊ, हे राजीनामा द्यायला बी तयार नाही, उलट तिथं रील्स तयार करायला जाते का मी रेल्वेच्या ॲक्सिडेंट झाल्यावर रेल्वेच्या डब्याच्या खालून घुसलो पेशंट पाहिले. जराशी लाज शरम बी नाही आहे ना, लाज शरम विकून खाल्ली आहे एवढ्या, ठीक आहे, का म्हणते त्याले, एवढ्या निर्लज्ज, ठीक आहे, आणि निष्ठूर, ठीक आहे, मनाचे लोक आहे, हे सत्तेत राहण्याच्या लायकीचे नाही असं मला वाटते. तुम्हाला का वाटते दिल्ली अटॅकबद्दल पहा, कारण मी तुम्हाला सत्यता सांगितली का तिथं, ठीक आहे, 6,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट याच्या सोबत्याले अदानीले करून द्यायची होती आणि त्याच्यासाठी लोकांचे जीव जात असताना सुद्धा देश वाऱ्यावर सोडून ह्या भूटानले गेला, कारण ते मीटिंग अर्जंट होती, कारण 6,000 करोडचं सोबत्याचं नुकसान झालं असतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.